नमस्कार, Manisha Gunijan Recipes मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण फोडणी न देता कळसोनी असं पापलेटचं कालवण बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय पापलेटचं कालवण किती छान दिसतंय. हे कालवण बनवण्यासाठी फक्त 10 मिनिटं लागतात. चला तर बघूया कळसोनी असं पापलेटचं कालवण बनवण्यासाठी लागणारं साहित्य. पापलेटचं फोडणी न देता कालवण बनवण्यासाठी आपण इथे 2 मोठे पापलेट तुकडे करून घेतलेले आहेत. हे पापलेट आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता सर्वप्रथम आपण पापलेटच्या तुकड्यांना थोडंसं मीठ लावून घेऊया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा कोकम आगळ घालायचे. हळद, मीठ आणि कोकम आगळ पापलेटच्या तुकड्यांना सगळीकडे लावून घ्यायचे. मीठ आणि हळद लावून घेतलेले पापलेटचे तुकडे आता झाकून ठेवायचे. पापलेटचं कालवण आपण ज्या भांड्यामध्ये बनवणार आहोत ते भांडं घ्यायचंय. त्यामध्ये अर्धा वाटी तेल घालायचंय, 2 चमचे हिरवं वाटण घालायचंय, म्हणजेच आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट. एक मोठा टोमॅटो आपण कापून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा. 2 हिरव्या मिरच्या, पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत इथे आपण, त्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. 6 कोकमाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. 1 चमचा धणा पावडर घालायची आहे. 3 चमचे घरगुती लाल तिखट घातलंय. आपण कालवण किती प्रमाणात करणार आहोत त्या प्रमाणात मीठ घालून घ्यायचंय. सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचंय. सर्व चांगलं एकजीव झाल्यावर यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचंय. इथे मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर अजून रस्सा ठेवायचा असेल तर तुम्ही अजून पाणी घालू शकताय. आता हे भांडं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे आणि त्याला एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे. गॅस चालू करून आपण कालवणाचं भांडं गॅसवर ठेवलेलं आहे. आता या कालवणाला एक छान उकळा येऊन देऊया. कालवणाला छान उकळा आलेली आहे. आता त्यामध्ये आपण मीठ, हळद लावलेले पापलेटचे तुकडे घालून घेऊया.
आता गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे. याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटं कालवण चांगलं शिजून घ्यायचंय. मध्यम आचेवर पापलेटचं कालवण शिजायला ठेवून 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. तुम्ही बघू शकताय पापलेटचं कालवण एकदम मस्त तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि पापलेटचं कालवण प्लेटमध्ये काढून घेऊया. आजची आपली रेसिपी फोडणी न देता चमचमीत असं पापलेटचं कालवण छान तयार झालंय बघा. एकदम मस्तपैकी पापलेटचं कालवण तयार झालेलं आहे. आजची आपली ही रेसिपी फोडणी न देता पापलेटचं कालवण ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.